ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. हरिओम सामाजिक मित्र मंडळ पनवेलचा राजा चिंतामणीचे आगमन 25 ऑगस्ट रोजी नवीन पनवेल येथे झाले. यावेळी मोठ्या प्रमाणात भाविक नागरिक उपस्थित होते. पनवेलचा राजा चिंतामणीचे आगमन झाले त्यावेळी अनेक भाविक नाचण्यात दंग झाले होते. सप्टेंबर महिन्यात घरोघरी गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. नवीन पनवेल येथील प्रसिद्ध असा हरिओम सामाजिक मित्र मंडळ पनवेलचा राजा चिंतामणीचे आगमन 25 ऑगस्ट रोजी झाले. या आगमन सोहळ्याला अनेकांनी गर्दी केली होती. बाप्पांना कॅमेऱ्यात टिपण्यासाठी नागरिक उत्सुक झाले होते. अनेक भाविकांनी ढोल ताशांच्या गजरावर ठेका धरला. भाविक तल्लीन होऊन आगमन सोहळ्यात सहभागी झाले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात गणेशोत्सव साजरा होणार आहे. पनवेलचा राजा चिंतामणीच्या आगमनाला अनेक वृद्ध महिला, ज्येष्ठ नागरिक, तरुण मुले मुली सहभागी झाली होती. बाप्पांच्या आगमनामुळे झालेला आनंद त्यांच्या चेहऱ्यावरील हावभावावरून स्पष्ट दिसत होते. अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये बाप्पांची छबी कैद केली आणि बाप्पांचे मनोभावे दर्शन घेतले. या आगमन सोहळ्याला मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती.